सोलापुरातील राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांची चंद्रपूरला बदली झाली असून त्यांच्या जागी बुलढाण्याच्या अधीक्षक भाग्यश्री जाधव या पदभार घेणार आहेत.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सध्या बदल्यांचं सत्र सुरू असून राज्य उत्पादन शुल्क विभागाचे सोलापुरातील अधीक्षक नितीन धार्मिक यांची बदली आता चंद्रपूरला झाली असून त्यांच्या ठिकाणी बुलढाण्याच्या अधीक्षक भाग्यश्री पंढरीनाथ जाधव हे सोलापूरचा पदभार स्वीकारणार आहेत. याबाबतचं परिपत्रक गृह विभागाच्या वतीनं प्रसिद्ध करण्यात आलं. अधीक्षक नितीन धार्मिक यांनी त्यांच्या काळात शहर जिल्ह्यात विविध ठिकाणी कारवाईचा धूमधडाका करून अवैध दारू वाहतूक विक्रेते, ढाबा चालकांना चांगलाच दणका दिला होता. अवैध दारू विरोधात सातत्यानं कारवाई करून जिल्हा हातभट्टी दारू मुक्त व्हावा यासाठी अधीक्षक नितीन धार्मिक यांनी विशेष परिश्रम घेतले आणि सोलापूर जिल्हा दारूमुक्त केला. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात प्रतिबंधात्मक कारवाई करून दोनशे चोवीस गुन्हेगारांकडून एकूण अठ्ठ्याण्णव लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचे चांगल्या वर्तणुकीचे बंधपत्र घेण्यात आले. गोवा राज्यातील दारूविरुद्ध गुन्हे नोंदवून शासनाच्या महसुलाचं संवर्धन करण्यात आलं. या कारवाईमुळं सोलापूर शहर जिल्ह्यात त्यांची एक विशेष ओळख निर्माण झाली. आता तशीच अपेक्षा भाग्यश्री जाधव या पूर्ण करतील का? धार्मिक यांनी त्यांच्या कार्यकाळात केलेल्या कारवाईचा धूमधडाका यापुढे देखील सुरू राहणार का? याकडं आता सोलापूरकरांचं लक्ष लागून राहिलं आहे.